की आपलं हे हे मालवण शहर आपला हा मतदारसंघ जसा राणेसाहेबांनी जपला तसं तू जपला पाहिजे हाच हेतू घेऊन मी मैदानात उतरले फक्त जपण्यासाठी मिळवायचं काहीच नाही मिळवणार सुद्धा काही नाही तुमचा फक्त प्रेम आणि विश्वास की ह्या शहराचं चा जर चांगलं काय करायचं असेल तर शिवसेनाच करू शकते तो फक्त विश्वास संपादन करायचा मी म्हणून कुठल्याही टीकेला उत्तर दिलं नाही अहो नको नको ती लोक टीका करत आहे ज्यांना मी शहराध्यक्ष केलं तिकडे आज ती माझ्यावर टीका करतायत माझ्या पक्षावर टीका करतायत चार देतो म्हणतायत तुमचे चार पण येणार नाही सामंत साहेब त्यांच्या मनोगतात बोलले त्यांचे चार बघा कसे नाही चार पण नाही येऊ द्यायचे चार पण नाही येणार ते आपले एकवीस आपलेच येणार सगळे काय बोलतो आपण कोणासमोर बोलतो काय बोलतोय दुपारी माझ्यासोबत फोनवर बोलायचं संध्याकाळी प्रेस घ्यायची पण मला माहिती आहे हे बोलविता धनी कोणतरी वेगळा आहे है। ह्यांचा जीव केवढा हो <laughs> काय बोलणार आहे ते बोलू शकत नाही पण मला माहिती आहे मला माहिती आहे हे काय चाललंय मला माहिती त्रास कुठे निलेश राणेचा ना निलेश राणेची कुठेतरी रेश वाढते मी प्रामाणिक काम केलं सभागृहात काम केलं मध्ये काम केलं माझ्या मतदारसंघामध्ये वेगळा न्याय नाही तुमच्या मतदारसंघामध्ये जर अमुक अमुक पैसे मिळत असतील या एडखाली माझ्या मतदारसंघामध्ये कमी नाही तर तेवढेच मिळाले पाहिजे हा सांगण्याचा सा माझा माझा उद्देश आणि बोलण्यामध्ये आपण आडनावात राणे असल्यामुळे आपण काय कुठे थांबत नाही आणि का थांबावं माझा मतदारसंघ आहे दहा वर्ष या मतदारसंघाला काय मिळालं नाही तर आता मागायचं नाही आणि राणेसाहेबांनी कोणासमोर वाकायची आम्हाला सवयच लावली नाही जे करायचे ते जिद्दीवर ही निवडणूक पण लढणार आणि जिंकणार जिद्दीवर काही लोकांना आम्हाला आमचं वाटोळच करायचं होतं की बघूया कुठपर्यंत जातात ते मी जेव्हा कोणी नव्हतो ना दहा वर्ष आमदार नव्हतो खासदार नव्हतो रत्नागिरीत काम करायचो तेव्हा तीन आमदार एक खासदार एक पालकमंत्रीला अंगावर घेतलेलं आहे त्या रत्नागिरीमध्ये आज ही सर्वात मोठी संघटना रत्नागिरीमध्ये कोणाची असेल निलेश राणेची आहे तुम्ही कोणाला थकवायचं बघते आम्हाला प्यादाच वजीर होऊ शकतो वजीर प्यादा नाही होऊ शकत पण मी एकदा बुद्धिबळाचा खेळ मला चांगला माहिती आहे हे हत्ती घोडे हे सगळ्यांना बाजू करणार हा प्यादा वजीरच होणार तुम्ही नको त्या नादा निलेश राणे शांतच होता आणि लोकांसाठी शांतच राहणार ह्या शहरासाठी शांत राहणार पण अंगावर आलात तर नाही सोड अंगावर आलात तर नाही सोड मी एवढं मानतो राणेसाहेबांना आणि आपल्याला या सगळ्या ह्या शहराला की कधी त्रास होता कामाने आपल्या लोकांना वातावरण काही लोकांना बिघडवायचं लक्षात ठेवा तुम्ही बिघडू देऊ नका दोन तारखेची जी काही वेळ आहे मतदानाची ती होऊन जाऊ द्या या शहरामध्ये गुलाल आपलाच उडणार फटाके पण आपलेच उडणार ठेवा आणि मग मी तुम्हाला नाही थांबवणार या शहराची सेवा करण्यासाठी आपल्याला लोक जर निवडून देतील ती लोक देतीलच मला माहिती आहे मला विश्वास आहे कारण का आपण कधी या शहराकडून काय मिळवायला हे सगळं केलेलं नाही आज पण जेव्हा मी सामंत साहेब आम्ही सगळे नेरुरकर साहेब तांदळकर साहेब आम्ही जेव्हा सगळे बसतो शहराचं चांगलं कसं कर करावं एक एक त्या लॅम्प साठी गटारासाठी रस्ते नवीन कसे काढायचे ऍक्सेस नवीन रस्त्यासाठी आपल्या शहराचा कसा कर तयार करावा ट्रॅफिकची व्यवस्था कशी कर चांगली करावी हे आम्ही जे विचार करतोय इतर कुठल्या पक्षामध्ये तसे विचार चालू आहेत हे तुम्ही मला सांगायचं नगर विकास खात हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे कांदळकर साहेब आणि हे सगळे जुने जाणते लोक आहेत मला साहेब सांगा जर शहराचा विकास करायचा असेल तर नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे तेच जास्त विकास करू शकतात की आज इतर कुठला विभाग विकास करू शकतो हे तुम्ही मला सांगावं हो, तुम्ही राहिलेला आहे त्या पदावर हो। आणि साहेबांकडे माझं म्हणजे देवाची कृपा आहे माझ्यावर की मी शिंदे साहेबांकडे साहेब कुठलंही पत्र पाठवलं तर ते निलेशचं काम आहे ते झालंच पाहिजे हेच उत्तर परत राहील की देवाची कृपा आहे आशीर्वाद आहे कारण का आपली नियत चांगली आहे आपण कधी नियत सोडून वागलो नाही माझंही चांगलं हो व्हावं दुसऱ्याचंही चांगलं हो व्हावं मी कधी दुसऱ्याचं हो वाटोळं व्हावं असं कधी मी मनात विचार आणले नाही आणणार देखील नाही आमच्या साहेबांचे तसे संस्कार नाही तुम्ही फक्त आशीर्वाद ठेवा कामाला लागा आपला जो जो काय उमेदवार आहे मीच उमेदवार असं समजून तुम्ही प्रत्येकजण शिवसेनेसाठी आणि आमच्या एकनाथ शिंदे साहेबांसाठी आमच्या राणे साहेबांसाठी ही निवडणूक आपण जिंकली पाहिजे कारण का खरे जे कोण ज्यांनी परिश्रम घेतले ती ती लोक आहेत ती ती लोक आहेत आपण त्यांना काय मिळवून देतो हे आता आपल्यावर आहे शिंदे साहेबांकडे महाराष्ट्राचं सगळं कारभार आहे आपण शिंदे साहेबांना काय देऊ शकतो आपल्याला शिवसेना दिली शिवसेना पक्ष कोणाला मिळतो फक्त नशीबवाल्यांना मिळतो फक्त नशीबवाल्यांना मिळतो नशी शिवसैनिक म्हणून बाळासाहेब नेहमी म्हणायचे कुठल्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद मोठ आणि म्हणून ज्यांनी आपल्याला शिवसेना दिली त्या साहेबांसाठी आपल्याला दिवस रात्र जेवढं करावं लागेल जे जे करावं लागेल ते सगळं आपण करायचं आणि या तीन तारखेला गुलाल आणि फटाके आपणच उडवायचे म्हणून मी तुम्हाला सांगतो एकही सीट कुठे जाता कामा नाही एकही सीट कुठे जाता कामा नाही नाही अटीत अटीची नाही अरे ह्या एवढ्या मतांनी नाही भरघोस मतांनी आपले सगळे निवडून आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजे एवढीच आपल्या समोर सगळ्यांसमोर विनंती करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र